सो फायनली मित्रांनो, आजची थाळी सजवली आहे. त्याच्यातला मुख्य इंग्रेडिएंट आहे तो आहे गावरान पद्धतीतला काळ्या रशातला चिकन मसा रस्सा. तर पाहू शकता मित्रांनो, आपला मॅरिनेशन आहे ना खूप छान असा झाला आहे, खूप सुंदर मॅरिनेशन करून घेतलं आहे. तर आजचा जो आपण चिकन काळा मसाल्यातला बनवतोय झणझणीत रश्श्यावाला, त्याच्यातले मुख्य इंग्रेडिएंट आहे कांद्याची पेस्ट, जी कांदे भाजून आपण तुम्हाला सुरुवातीला सांगितले, कांदे भाजून त्यांना मिक्सरमध्ये ग्राइंड केल्यात. त्यानंतर भाजलेला खोबरं आहे त्याला सुद्धा ग्राइंड करून घेतला आहे. दोन किलोची क्वांटिटी आहे, त्यासाठी थोडा वाटण जास्तच घेतला आहे. आणि सर्वात मेन इंग्रेडिएंट आहे हा मसाला. तर ऑलमोस्ट एक दहा ते पंधरा मिनिटे झाली आहेत. आपला जो मसाला होता ना खोबऱ्याचं आणि जे आपण कांदे भाजले होते तो सुद्धा मस्त तेलामध्ये फ्राय झाला आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची जी डिश आहे, रेसिपी आहे ना, खूप सुंदर अशी आहे, खूप छान आहे. ती डिश आहे काळ्या मसाल्यातला आपण चिकन बनवणार आहोत, रश्श्यावाला झणझणीत स्पायसी असा गावरान चिकन रस्सा बनवणार आहोत. तर चिकन मसाला जो चिकन रस्सा जो आपण बनवतोय ना, त्यासाठी कोणते कोणते साहित्य इंग्रेडिएंट घेतले आहेत ना तुम्ही पाहून घ्या. आणि कशा प्रकारे आपण काळा मसाल्यातला जो झणझणीत स्पायसी चिकन बनवतोय ना, हे सुद्धा स्टेप बाय स्टेप पहा, तुम्हाला आनंद येईल आणि खाण्यास सुद्धा स्वादिष्ट अशी डिश आहे, रेसिपी आहे. तर चला सुरू करूया आजची रेसिपी डिश, जी आहे काळ्या मसाल्यातली झणझणीत स्पायसी असा चिकन रस्सा. तर चला मित्रांनो, सर्वप्रथम आहे ना साहित्य जाणून घेऊया, कोणते कोणते साहित्य घेतल्यात आणि कशा प्रकारे हा जो काळा मसाल्यातला चिकन रस्सा जो आपण बनवला आहे ना दोन किलोचा, ते पाहून घ्या. तर सर्वात अगोदर साहित्य जाणून घ्या. सर्वप्रथम आहे ना साहित्य जाणून घेऊया. जो आपण काळ्या मसाल्यातला झणझणीत चिकन रस्सा बनवतोय त्यासाठी इकडे पाहू शकता दोन किलो चिकन आहे.
बॉन विथ बॉन पीसेस आहेत. पीसेस मोठ्या साईजचे ठेवले आहेत जेणेकरून खाण्यास एक छान असा स्वाद येईल. त्यानंतर इथे काळा मसाल्यातला जो चिकन बनवतो त्यासाठी इथे खोबऱ्याची वाटी आहे, गॅसवर भाजून घेतली आहे. त्यानंतर इथे पाहू शकता कांदे घेतल्यात, एक सहा ते सात कांद्यांचा वापर केला आहे. इथे चरबी आहे, फॅट, जो आपण तरीसाठी वापरणार आहोत. त्यानंतर इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे. हा आहे काळा मसाला जो आपण आज चिकन बनवतो त्यासाठी. फोडणीसाठी इथे कांदा घेतला आहे, तीन कांद्यांचा वापर केला आहे. त्यानंतर इथे दोन लाल मिरच्या घेतल्या, त्यांना थोडं भाजलं होतं गॅसवर. कढीपत्ता आहे फोडणीसाठी, लाल तिखट आहे, इथे जिरा पावडर आहे, इथे अख्खे मसाले आहेत वाटलेले, इथे धणे पावडर आहे, इथे अद्रकची पेस्ट आहे, इथे हळद आहे, इथे हिरव्या मिरच्यांची पेस्ट आहे आणि फोडणीसाठी लसूण आहे. तर या सर्व संपूर्ण साहित्यामध्ये आपल्याला आज आहे ना काळ्या मसाल्यातला झणझणीत चिकन रस्सा बनवायचा आहे. तर साहित्य जर तुम्ही जाणून घेतले, आता काय करूया, चिकनला आहे ना सर्वप्रथम मॅरिनेशन करून घेऊया. तर चला मॅरिनेशन करूया. सर्वात अगोदर आहे ना चिकनला मॅरिनेशन करण्यासाठी आपण मीठ घालूया. हलकं मीठ घालायचं आहे, आता तुम्हाला अंदाज असेल तर त्या हिशोबात घाला. त्यानंतर या स्टेजवर काय करूया, हा निंबू आहे ना त्याला पिळून घेऊया. अर्धा निंबूचा वापर केला आहे. आता निंबू आणि मीठ कशासाठी वापरलं आहे, कारण निंबू आणि मिठामध्ये ना मॅरिनेशन केल्यावर चिकनचे ज्युसेस आहेत ना ते निघून जात नाही आहेत आणि सुंदर अशी टेस्ट येते चिकनमध्ये आणि मॅरिनेशनसुद्धा खूप छान होतो. तर चला आता निंबू आणि आपण मीठ तर घातलं आहे. आता या स्टेजवर काय करूया, ही हळद घालूया. आता आपण मॅरिनेशन करतोय. त्यानंतर गरम मसाले घालूया थोडे. त्यानंतर घालूया जिरा पावडर, हलका हलका आता घालायचं आहे, मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर घालूया धनिया पावडर. त्यानंतर घालूया आपला आगरी तिखट लाल एक चम्मच घातलाय. त्यानंतर घालूया अद्रकची पेस्ट, त्याचबरोबर घालूया मिरचीची पेस्ट सुद्धा. आणि संपूर्ण चिकन आहे ना त्याला असं मॅरिनेशन करून घेऊया. एक पंधरा ते वीस मिनिटं कमीत कमी मॅरिनेशन होईल आणि चिकनमध्ये संपूर्ण मसाले मुरतील आणि सुंदर छान अशी टेस्ट येईल. तर चला मॅरिनेशन करून घेतो आणि चिकन साईडला ठेवून पुढची प्रोसेस कशी काय ना ती करून घेऊ. तर मित्रांनो, साहित्य तुम्ही पाहिले असाल, काय काय साहित्य घेतल्यात, कशा प्रकारे घेतल्यात, क्वांटिटी काय ते संपूर्ण मी सांगितलं आहे.
आता काय करूया, साहित्य तर तुम्ही जाणून घेतले. आता आपला चिकन जो आहे ना तो मॅरिनेशन झाला आहे, ते सुद्धा पाहून घेऊया आणि कसं काय केलंय ना ते संपूर्ण तुम्हाला दाखवतो आणि फोडणीची तयारी करून घेतो. तर मित्रांनो, आपला चिकन जो आहे ना तो खूप छानरित्या मॅरिनेशन झाला आहे, तुम्ही पाहू शकता. जे आपण अद्रक लसूण पेस्ट वगैरे टाकली होती, त्यानंतर मसाले सुद्धा घातले होते आणि निंबू मीठ वगैरे घालून आहे ना त्याला एक वीस ते पंचवीस मिनिटं छान अशी रेस्ट दिली आहे, आराम दिला आहे. त्यानंतर इथे आपला खोबऱ्याचा वाटण आहे, इथे कांद्याचा वाटण आहे आणि मुख्य इन्ग्रेडियंट आहे तो लाल मसाला, म्हणजे ह्याच्यानेच काळा रंग येईल. आणि त्यानंतर हा जो काळा खो खोबरा जो भाजला होता आणि त्यानंतर कांदा भाजला होता त्याने सुद्धा एक छान असा कलर येईल, काळा कलर येईल आणि झणझणीत स्पायसी गावरान पद्धतीतला हा जो चिकन रस्सा आहे ना तो रेडी होईल. तर आता संपूर्ण इन्ग्रेडियंट तर तुम्हाला मी दाखवले आहेत. चिकन दाखवला, त्यानंतर खोबऱ्याचा वाटण दाखवला, सॉरी हा कांद्याचा वाटण आहे, हा खोबऱ्याचा आहे आणि हा आहे काळा मसाला. तर चला झटकन फोडणीची तयारी करूया, फोडणी देऊया आणि याची थाळी तुम्हाला दाखवतो. एकदम गावरान पद्धतीतला हा डिश आहे, हे डिश आहे स्पायसी तिखट अशी डिश आहे. आज आपण हिरव्या मिरच्यांचा वापर केला नाहीये, ह्याच प्रकारे आपण हा चिकन बनवणार आहोत. तर चला झटकन आहे ना तयारी करून घेऊया फोडणीची आणि कशा प्रकारे बनवतो हे सुद्धा तुम्ही स्टेप बाय स्टेप पहा, बघा, बनवा आणि आनंद घ्या रेसिपीचा, डिशचा. तर सर्वप्रथम घेतला एक पातेळ, पातेल्यात आपण बनवतोय दोन किलोची क्वांटिटी आणि रस्सा बनवणार आहे. तर पातेल्याला गरम करूया, त्याच्यात घालूया तेल. आता चिकन म्हटलं मटन म्हटलं मी नेहमीच सांगतो का नॉनव्हेजच्या डिशेस असतात त्याच्यात तेलाची क्वांटिटी थोडी जास्तच असते. आणि आज तर आपण गावरान पद्धतीतला चिकन बनवतोय काळ्या मसाल्यातला, त्यासाठी तर तरीसाठी तेल ऑफकोर्स जास्त लागेलच. तर आपल्या गरजेनुसार तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घ्या, मी तर थोडं जास्तच घालणार आहे, तरी आली पाहिजे छान अशी. तर आपल्या गरजेनुसार तेल घालूया, तेलाला गरम करून घेऊया. या स्टेजवर ही जी चरबी आहे ना ती सुद्धा आपण घालणार आहोत तेलामध्ये आणि तिला सुद्धा फ्राय करून घेणार आहोत. तर चला तेल आणि चरबी मेल्ट होते ना, फ्राय होते, त्यानंतर पुढची प्रोसेस कशी काय ते तुम्हाला दाखवतो. तर आपली चरबी आहे ना ती तेलात मेल्ट झाली आहे, तेल सुद्धा गरम झालं. आता या स्टेजवर हा जो लसूण आहे ना त्याला घालूया आणि त्याला सुद्धा लाल कलर येईपर्यंत फ्राय करायचं आहे. त्याचबरोबर हा जो कढीपत्ता आहे ना तो सुद्धा घालूया. आपला लसूण आणि कढीपत्ता आहे ना लाल झाला आहे. या स्टेजवर काय करूया, हा जो बारीक चिरलेला कांदा आहे ना त्याला घालूया.
आणि त्याला सुद्धा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊया. हे आता आपण फोडणीची तयारी करतोय. तर आपला कांदा, लसूण, कढीपत्ता भाजतोय ना तोपर्यंत पाहू शकता हा चिकन सुद्धा छान मॅरिनेशन झाला आहे, चिकनचे पीसेस. तर चला याला साईडला ठेवूया आणि सर्वप्रथम कांद्याला चरबीमध्ये भाजून घेऊया, मेल्ट करून घेऊया. तर आपला जो कांदा आहे ना तो मस्त असा तेलावर फ्राय झाला आहे, कढीपत्ता, लसूण सुद्धा लाल झाला आणि जी चरबी आपण घातली होती ना ती सुद्धा मेल्ट झाली आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो चिकन आहे ना मॅरिनेशन केलेला, जो आपण मॅरिनेशन करून घेतलाय त्याला सुद्धा घालूया याच्यात आणि त्याला भाजून घेऊया एक. तर ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनिटं झाले आहेत. तुम्ही पाहू शकता कंडिशन आपला चिकनची. जो आपण मॅरिनेशन केलेला चिकन होता, कांदा आणि जो लसूण घातलाय त्याच्यामध्ये एक पाच ते सात मिनिटं फ्राय करून घेतला आहे. जो काय पाणी वगैरे आहे ना चिकनचा तो निघून जाईल आणि स्टॉक निघाल्यानंतर चिकनचे पीसेस मस्त असे छान होतील, आतनं ज्युसी राहतील. तर आता याला काय करूया, झाकण ठेवूया पातेलावर आणि याला ट्रान्सफर करूया बाजूच्या गॅसवर. आणि पुढची जी प्रोसेस काय आहे ना, आपण जो मसाला तयार करतोय तो तेलामध्ये कशा प्रकारे मी भाजतोय, काय काय घालतोय हे सर्व पाहून घ्या आणि झटपट बनवून तुम्हाला दाखवतो आजची डिश थाळी जी आहे काळ्या मसाल्यातला गावरान चिकन रस्सा. तर मित्रांनो, चिकन जो आपण टोपात घातलं होतं ना त्याला ट्रान्सफर केला बाजूच्या गॅसवर. इथे पाहू शकता नॉनस्टिक कढाई घेतली आहे, त्याच्यात आपण सर्वात अगोदर घालणार आहोत तेल. त्यानंतर आपण फोडणी देतोय, मसाला बनवतोय, जो आपण गावरान पद्धतीतला काळा रस्सा बनवतोय चिकनचा, त्यासाठी. तर याच्यात सुद्धा तेल थोडी क्वांटिटी जास्तच घालणार आहोत मी, कारण तरी दिसली पाहिजे. तर तेलाला गरम करून घेऊया नॉनस्टिक कढाई आणि पुढे कसं काय करायचं आहे ना ते तुमच्या बरोबर मी शेअर करतो. तर आपली नॉनस्टिक कढाईतला तेल छान प्रकारे गरम झाला आहे. आता सर्वात अगोदर काय करूया, ही जी अद्रकची पेस्ट आहे ती घालूया, घालूया मिरची. तर आपली अद्रक आणि मिरची आहे ना तेलात मस्त भाजून घेतली आहे. आता या स्टेजवर हा जो खोबरा आहे ना त्याला घालूया. याचा फ्लेम स्लो ठेवायचा आहे, स्लो गॅसवर हे मसाले आहेत ना आपल्याला भाजून घ्यायचे. तर सर्वप्रथम आपण खोबरा घातला आहे, खोबऱ्याला तेलात मस्त भाजून घेऊया. कच्चा पण त्याचा निघून जाईल तोपर्यंत भाजायचा हा मसाला.
खोबरा भाजतोय ना त्या स्टेजवर आपल्याला हा जी कांद्याची पेस्ट आहे ना ती सुद्धा घालायची आहे आणि तिला सुद्धा एकजीव करून घ्यायची आहे. ह्या स्टेजवर घालायचा आपल्याला मुख्य इंग्रेडिएंट तो लाल तिखट, जो काला कलर येईल, याला घाटी मसाला सुद्धा बोलतात, स्पायसी असतो, आपल्या गरजेनुसार घालूया. त्यानंतर घालूया धणे पावडर. धणे पावडरच्या नंतर घालूया आपण जिरा पावडर, घालूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर. याच्यातच एक छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. एकजीव करून घेऊया या मसाल्याला, कारण मॅरिनेशनला तर आपण हळद धणे पावडर वगैरे घातली होती, तर आता ते घालणार नाहीयेत आपण. ह्याच्यामध्ये त्याला शिजवून घ्यायचंय, पाणी वगैरे तर घालणार नाहीये. तर चला शिजवून घेऊया एक पाच ते सात मिनिटं. फ्राय पॅनचं झाकण ठेवूया आणि मसाल्यांना शिजवूया. ऑलमोस्ट एक दहा ते पंधरा मिनिटं झाली आहेत. आपला जो मसाला होता ना खोबऱ्याचं आणि जे आपण कांदे भाजले होते तो सुद्धा मस्त तेलामध्ये फ्राय झाला आहे. त्याचा जो कच्चापण वगैरे निघून गेलाय. तर आता काय करूया, याला पुन्हा एक साईडला ठेवूया आणि जो आपला चिकन आहे ना त्याची कंडिशन पाहूया. चिकन लगभग आपला आहे ना साठ ते सत्तर पर्सेंट कुक झालाय, शिजला आहे. आता हा मसाला त्याच्यात ट्रान्सफर करून आहे ना एक उकळी घेऊया सुंदर अशी आणि झटपट बनवून तुम्हाला दाखवतो काळ्या मसाल्यातला गावरान असा चिकन रस्सा. तर चला याला ट्रान्सफर करतो साईडला आणि या चिकन मध्ये हा बॅटर टाकून येणार उकळी घेऊन आजची जी थाळी आहे ती रेडी करूया. तर ऑलमोस्ट एक पंधरा ते वीस मिनिटं झाली आहेत. आपण चिकन सुद्धा फ्राय करण्यासाठी ठेवलं होतं पातेल्यामध्ये. आता काय करूया, झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. आपला चिकन सुद्धा आहे ना खूप मस्त असा तेल सोडला आहे, फ्राय झाला आहे. जे आपण कांद्याचा बॅटर टाकला होता, कांदा लसूण, त्याच्यामध्ये अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, तर हा सुद्धा खूप छान प्रकारे शिजला आहे. आता काय करूया, या स्टेजवर हा जो मसाला आपण बनवलाय ना संपूर्ण मसाला याच्यात घालूया आणि एकजीव करून येणार एक उकळी घेऊया. तर मसाल्याला एकजीव करतोय आणि एक उकळी घेतल्याच्या नंतर आहे ना पाहूया कंडिशन. तर आता मी मसाल्यात एकजीव करून घेतोय. तुम्ही सुद्धा या प्रकारे बनवा, आनंद घ्या भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत. तर आजच्या आपल्या थाळीत काय काय आहे ना ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला झाकण ठेवूया आणि एक उकळी काढून घेऊया. तर ऑलमोस्ट एक पंधरा ते वीस मिनिटं झाली आहेत. तर संपूर्ण बॅटर आपण एकजीव केला होता पातेल्यामध्ये, तुम्हाला मी दाखवलं. चिकनमध्ये जो आपण मसाला वाटण बनवला होता तो घातला होता. आता काय करूया, पातेल्यावरचं झाकण हटवूया आणि पाहूया कंडिशन आपल्या चिकनची. तर पाहू शकता मित्रांनो, रोगन तेल सुद्धा वर आला आहे. एकदम गावरान पद्धतीत झणझणीत असा काळा रस्सा आपण बनवला आहे ना तो सुद्धा छानरित्या शिजला आहे, सुंदर असा शिजला आहे. आता या स्टेजवर काय करूया, घालूया आपल्या गरजेनुसार मीठ. अगोदर आपण घातला होता तर आता पुन्हा मी घालतोय, मला अंदाज आहे तुम्ही तुमच्या हिशोबात घालू शकता. तर गरजेनुसार मीठ घातलाय. आता काय करूया, या स्टेजवर फ्रेश कोथिंबीर आहे ही, ही सुद्धा घालूया आणि दहा मिनिटं आहे ना, एक पाच ते दहा मिनिटं गॅसचा फ्लेम करूया बंद आणि पातेल्यावरचं झाकण ठेवूया आणि दहा मिनिटानंतर तुम्हाला सर्व करून दाखवतो आजची थाळी, ज्याच्यामध्ये आहे चपाती घेतली आहे मी, तांदळाची भाकरी आहे, भात आहे आणि काय काय इंग्रेडिएंट येतात ते संपूर्ण पाहून घ्या. तर चला पातेल्यावरचं झाकण ठेवूया पुन्हा दहा मिनिटासाठी आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची गावरान काळ्या मसाल्यातला चिकन रस्स्याची थाळी. सो फायनली मित्रांनो, आपली बनवला होता गावरान काळ्या मसाल्यातला चिकन रस्सा, तो रेडी झाला आहे. आता सर्व करूया थाळी आणि कशा प्रकारे कोणते कोणते इंग्रेडिएंट घालून ही आजची रेसिपी डिश पूर्ण केली आहे ना हे तुम्ही पाहिलं असेल, तर पर्यंत पाहिलं असेल ना तर एक सबस्क्राईब आणि एक लाईक जरूर करा आणि मोटिवेशन लेवल वाढवा. तर चला डिश सजवतो, थाळी सजवतो, त्याच्यात चिकन रस्सा, त्यानंतर झणझणीत काळा रस्सा कशा प्रकारे आहे ना हे संपूर्ण तुम्हाला मी दाखवतो. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली मित्रांनो, आजची थाळी सजवली आहे. त्याच्यातला मुख्य इंग्रेडिएंट आहे तो आहे गावरान पद्धतीतला काळ्या रश्श्यातला चिकन मसा रस्सा, झणझणीत असा. पाहू शकता इथे चिकनचे पीसेस आहेत. एका वाटीमध्ये झणझणीत रस्सा घेतला आहे. रोगन पाहू शकता, तरी जो आपण काळा मसाला घातला होता त्याच्याने खूप छान सुंदर अशी तरी आली आहे. त्यानंतर इथे घेतलाय राईस, भात घेतलाय. त्यानंतर इथे काकडी आहे, कांदा आहे, निंबू आहे आणि इथे चपाती सुद्धा घेतली आहे ट्राय करण्यासाठी. आणि इथे रेग्युलरली आपल्या तांदळाच्या भाकरी आहेत, मऊ मुलायम अशा भाकरी आहेत. झणझणीत रश्श्याबरोबर खाण्याचा एक स्वादच वेगळा आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही थाळी? चिकनचे पीसेस पाहू शकता, त्यानंतर हा रस्सा सुद्धा पाहून घ्या. तुम्ही सुद्धा एकदा बनवा आणि आनंद घ्या या डिशचा रेसिपी. तर मी सुद्धा हे ट्राय करतो, तुम्ही सुद्धा बनवून ट्राय करा आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. ओव्हरऑल मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये ना गावरान पद्धतीतलं म्हणजे काळ्या मसाल्यातलं झणझणीत चिकन रस्सा आपण बनवला आहे, हे तुम्हाला मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. डिश बनवून दाखवली आहे. तर ही डिश तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया द्या, कळवा, सांगा मला. जर काही मिस्टेक झाले असतील, चुका झाल्या असतील त्यात सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. आणि तुम्ही सुद्धा ही डिश बनवा. जिथपर्यंत मला येते ते मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करतो. तर आजची ही डिश रेसिपी कशी वाटली ना कमेंटद्वारे सांगा. आवडली असेल ना तर तुमच्या मित्रमंडळी फॅमिली सोबत शेअर करा. तुम्ही सुद्धा ही डिश बनवा. तांदळाची भाकरी, चपाती, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. खास करून जर ज्वारीच्या आणि बाजरीच्या भाकरी असल्या ना तर खूप टेस्टी डिश आहे ही. जो झणझणीत काळा रस्सा आपण बनवला आहे ना तो सुद्धा खूप छान टेस्टी स्पायसी बनवला आहे. तर कशी वाटली, आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आहे ना सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.